बाई काही खरं नाही. हा कधी ना नवद माळोबाच्या यात्रेला गेले तर खाऊ घ्यायला थांबले मी तिथं, लगेच बाहेरून गाडी चोरीला गेली. ते गेले आता पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला. ते मला म्हणे बस स्टँडवर जाऊन उभी राह तिडं, मी येतो तिडं. चला आता बस स्टँडवर जाऊन उभं राहते.
हगवणे मॅडमला कुरकुरे भत्ता आणायला लावला, अजूनपर्यंत नाही आले. पोलीस स्टेशन मध्ये खाता येत नाही, कोणी पण डिस्टर्ब करीत आहे. इकडं कसं निवांत आहे. या हगवणे मॅडम किती लांब गेली, अजूनपर्यंत आली नाही.
साहेबाला पोलीस स्टेशन मध्ये जेवायला काय लाज वाटते काय माहिती. इथं माळ्यात येऊन जेवता साहेब, वरतून पैसे नाही दिले. बरं झालं माझ्याकडे पैसे होते. इथं बसले साहेब. ओ साहेब, हे बघा, कुरकुरे चिप्स फ्रुटी आणली आणि तुमचं आवडतं जिमजम पण आणले.
जिमजॅम
का हो साहेब, तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये जेवायला लाज का बरं वाटते हो?
आपले पोलीस स्टेशन मधले ना हवालदार आहे ना, सगळे मा तोंडाकडे पाहत राहते.
याच्यामुळे तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला हवालदाराची लाज वाटते, माझी नाही लाज वाटत का?
हगवणे मॅडम घरच्यांसारखे, याच्यामुळे तुमच्या समोर लाज नाही वाटत मला.
बरं साहेब, खोला तुम्ही, तुम्हाला लय भूक लागली असेल.
मला थंड प्यायचंय. हा फ्रुटी. हा हगवणे मॅडम, तुम्ही जेवून आले का घरून?
साहेब तुम्ही माझी काळजी करू नका, मी उठल्या उठल्या जेवून घेते.
चांगलंय चांगलं, असंच करत राहायचं. हगवणे मॅडम धरा.
साहेब, दहा रुपयाची लय एवढी एवढी फ्रुटी होती हो, संपली बी इतक्यात. लय एवढी एवढी फ्रुटी होती.
हो मॅडम, माझा नवरा आला होता का?
काय हो तुमचा नवरा? नाही बा, आम्ही सारे सकाळचं येतच आहे.
हो मॅडम, तुम्ही येडाच म्हटलं, माझा नवरा तर पोलीस स्टेशनमध्ये गेले कंप्लेंट द्यायला.
अहो बाई, पोलीस स्टेशन तर बंद आहे. पोलीस स्टेशन मध्ये ना डागडुगीचं काम चालू आहे, म्हणून पोलीस स्टेशन बंद आहे सकाळपासून.
हो मॅडम, आम्ही लय लांबून आलोय.
कुठून आले?
अहो मॅडम, आम्ही पार सायखेड्यावरून आलोय.
इकडं कुठं आले?
अहो मॅडम, ती माळोबाची यात्रा नाही का भरेले, तिकडे देवाकडे पा पाया पडायला आलो होतो.
तिकडं का?
हां.
आणि तुमची काय कंप्लीट होती?
अहो मॅडम, माझी गाडी चोरीला गेली.
तुमची गाडी चोरीला गेली?
हां,
कोणती होती? स्कूटी होती का मोठी होती का मोटरसायकल होती?
मोटरसायकल होती.
कशी होती?
त्याचं शीट आहे ना लाल कलरचं आहे आणि काळ्या कलरची गाडी.
नाव काय गाडीचं?
अहो प्लेटी नाही गाडी माझी.
गाडीचा नंबर पाठ आहे का?
हा थोडासा आहे ध्यानात.
सांगा बरं.
एम एच पंधरा जी ई बत्तीस चाळीस.
हाच नंबर आहे ना?
हा हाच नंबर आहे.
साहेब, नंबर ऐकला का तुम्ही?
हा.
नाही, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसा, आम्ही गाडी शोधायला जातो. तुम्ही लय लांबून आले ना, मग तुम्हाला पोलीस स्टेशनमध्येच थांबावं लागेल. बरं जा तुम्ही, आम्ही शोध लावतो गाडीचा. साहेब चला.
चला. हगवणे मॅडम, आखी यात्रा आपण पायाखाली घातली, अजूनपर्यंत ती तशी गाडी नाही सापडली आपल्याला.
अहो साहेब, आपण अख्खं गाव पाहिलं, पण एक ठिकाण राहिलंय, इथलं ठिकाण आपण पाहून येऊ एकदा.
हा.
चला.
हिला काय झालं गाडीला काय माहिती बुवा. आताच पण पडायची होती आता हिला. हिला वैताग आलाय.
साहेब, बाईनी सांगितलं होतं एम एच पंधरा जी बत्तीस चाळीस, ही तर तीच गाडी.
हम्म.
का हो मॅडम, तुम्ही माझ्या गाडी काय असं काय पाहू राहिले?
ही गाडी कोणाची?
अं, माझीच गाडी मॅडम.
तुमचीच गाडी आहे?
हा,
लायसन दाखवा.
लायसन आता घरी राहिले मॅडम.
घर कुठे आहे तुमचं?
अं, मी म- लय लांबचा आहे बाई.
लय लांबचं आहे.
हा.
साहेब, बाईनी सांगेल एम एच पंधरा जी बत्तीस चाळीस, बाईनी सांगितलं होता गाडीचा नंबर, लक्षात आहे का तुमच्या?
हम्म. हा.
हा म्हणतो माझी गाडी.
होय, खरं बोलतो का लावून जोडू?
अहो साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, ही गाडी माझीच आहे.
खोटं बोलतो का साहेब? हा चोर आहे बर का.
हम्म.
खोटं बोलतो का?
हो मॅडम, मारू नका.
खोटं बोलतो मग
हो मॅडम, मारू नका. खरं सांगत अहो. हे बा चावी पा. आता चोरीची गाडी असती तर गाडीला चावी असती का? आणि ना गाडी चालू नाही हो राहिली म्हणून मी थांबलो इथं. गाडीचं काय झालं काय माहिती, खोळंबा चालू नाही हो राहिली म्हणून मी इथं थांबलोय.
चालू नाही हो राहिली काय?
हा.
होय, खरं बोल तू.
अहो साहेब, देवा शपथ खरं बोलतोय मी, माझीच गाडी आहे. तुम्हाला कोणी सांगितले चोरीची गाडी?
आमच्याकडे कंप्लेंट आली होती.
कंप्लेंट?
हा.
आणि कोणी दिली होती?
एका बाईने दिली होती.
बाईने दिली होती?
हम्म.
बाईने कंप्लेंट दिली होती.
मग
आणि ती बाई कशी होती दिसायला?
बाईने काय निळी साडी घातली होती आणि पिंक कलरचा ब्लाऊज होता.
निळी साडी आणि पिंक कलरचा ब्लाऊज.
हा,
अहो ती माझीच बायको आहे.
तुमचीच बायको आहे?
हा. अहो काय झालं मॅडम माहिती का, आम्ही ना सायखेड्यावरून आलो माळोबाला यात्रेला. आम्ही ना गाडी लावली, ती म्हणे पोरायला आपण खाऊ घेऊ. ती खाऊच्या दुकानात गेली आणि एकाने ना गाडी अं, घेऊन गेला होता.
एक चोर होता, तो गाडी घेऊन गेला.
हो.
मी पोलीस स्टेशनला गेलो होतो, पोलीस स्टेशन बंद होतं. तो तो चोर आहे ना मला एका हॉटेलात दिसला पावड्या खातानी. हा, आणि त्याच्या हातात मी पाहिली चावी, मी त्याची थोडं वाट पाहिली, त्याचा पिशा केला. त्याने ना एका जापा मागं गाडी लावली होती आणि गाडी चालून करून चालला होता तो, तेवढ्यात मी त्याला पकडलं आणि मला पाहिलं तो पळत सुटला आणि पळून गेला. आणि मी आता ती गाडी घेतली आणि माझ्या बायकोचा शोध घेऊ राहिलो आता मी. तिला मी बस स्टँडवर थांबायला लावलं होतं, ती बस स्टँडवर नाही, आता मी पोलीस स्टेशनला चाललो होतो, त्याच्यात गाडी बंद पडली.
हो का? असं आहे का?
हां,
तुमची बायको आहे ना बस स्टँडवर गेली, आम्ही तिला आहे ना पोलीस स्टेशन पाशी थांबायला लावले.
म्हणजे माझी बायको तुमच्याकडे आली होती का?
हो आली होती, आम्हाला तक्रार दिली ना, आम्ही अख्खं गाव शोधत होतो, आम्हाला इथं आल्यावर ही गाडी सापडली.
बरं झालं चला. म्हणजे माझी बायको तुम तुमच्याकडे आली होती, तुम्ही आता तिला पोलीस स्टेशनला थांबायला लावलंय बा.
हो.
अरे देवा, बरं झालं. मी पूर्ण यात्रा पाहिली, बस स्टँड पाहिलं, आता तुमच्याकडंच निघालो होतो पोलीस स्टेशनला. बरं झालं मॅडम, माझी बायको सापडली, तुम्ही तिला पोलीस स्टेशनला बसायला लावलं, बरं झालं. एक वेळेस गाडी गेली असती तर चाललं असतं, पण माझी बायको नको हरवायला, बाकी काही नाही लागत मला. साहेब, मी गाडी चालू करून पाहू का? आता तर गार झाली असेल, गरम झाल्यामुळं बंद पडली वाटतं. हां, मा
हो. तुमची बायको पोलीस स्टेशन मध्ये आहे?
आपण मग गाडीवर जाऊ ना पोलीस स्टेशनला. तुम्ही गाडी आणली का?
नाही, आम्ही पाय पाय चालू आहे.
मग आता मी गाडी चालू करून पाहतो, जर गाडी चालू ज- झाली तर आपण गाडीवर बसून पोलीस स्टेशनला जाऊ. हां,
बरं हां
चालू व्हायला पाहिजे बुवा. हा, झाली बघ साहेब, बसा साहेब.
बसा.
देवाच्या कृपेने गाडी चालू झाली हो.
हो.
हा, निघायचं का आता?
हां चला.
बरं झालं देव पावला, बायको सापडली आणि गाडी सापडली.